Retirement नंतर तेच बोरिंग आयुष्य जगताय का? मग आत्ताच सुरू करा ही कामं. एन्जॉयमेंटसह कमवा पैसे. तुम्हाला असे काही पार्ट टाईम जॉब सांगणार आहे जे Retirement नंतर तुम्हाला करता येतील आणि यामुळे तुमच्या नव्या इनिंग्सची सुरुवात सुद्धा होईल. नमस्कार, मी रमेश. नेहमीप्रमाणेच आपले मनापासून स्वागत आहे. Retirement म्हणलं की आपल्याला आठवतात ते दिवस जेव्हा आपण आपली इतकी वर्षाची नोकरी सोडून एक शांत आणि आनंदी जीवन जगत असतो. Retirement नंतर तर मी फक्त आराम करणार असं अनेकदा आपण बोलताना म्हणतो, मात्र Retirement नंतरच्या काही दिवसामध्येच आपल्याला कंटाळा येण्यास सुरुवात होते, असा अनुभव अनेक जणांना येतो. तसंच नेहमीचा पगार बंद झाल्यामुळे पैसे कसे कमावता येतील याबद्दलही अनेक रिटायर व्यक्ती विचार करत असतात. म्हणूनच आज आम्ही